ज्यावेळी महिला अन्याय व अत्याचाराची घटना घडते तेव्हा उशीर न करता वरिष्ठ पदाधिकारी यांची वाट न बघता घटनास्थळावर पोहोचून अन्यायग्रस्तास मदत करा, रीतसर कायदेशीर मदत करा, आपण तुमच्यासोबत असेल, कोणासही घाबरण्याचे कारण नाही, असे प्रतिपादन भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा चित्रा वाघ यांनी केले. Karanja Lad येथील महेश भवन येथे आयोजित भव्य महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या. राज्यातील 45 खासदार आणि 200 आमदार भाजपाचे लक्ष आहे. महिला मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये दौरे करून संघटन वाढीसाठी विशेष प्रयत्न आपण करणार असल्याचे त्यांनी सांगितले. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये 48 लोकसभा मतदारसंघापैकी 45 लोकसभा मतदारसंघ व 288 विधानसभा मतदारसंघापैकी 200च्या वर मतदारसंघात भाजप लढणार असून केवळ लढणारच नाही तर जिंकणार असल्याचा दावा चित्रा वाघ यांनी यावेळी केला. Karanja Lad येथील महिला मोर्चा आयोजित मेळाव्यामध्ये भाजपा महिला मोर्चा पदाधिकारी, कार्यकर्त्या व सामान्य महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शुभदा नायक यांनी यावेळी व्यासपीठावर भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांचे स्वागत या कार्यक्रम प्रसंगी विधान परिषद सदस्य रामदास आंबटकर, भटक्या विमुक्त आघाडी विदर्भ संयोजिका रश्मी जाधव यांनी आपले विचार मांडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा मीना काळे, विधान परिषद सदस्य रामदास आंबटकर, रश्मी जाधव, राजू राजे, पुरुषोत्तम चितलांगे, ललित चांडक, राजीव काळे, नागेश घोपे, जिल्हा परिषद सदस्या स्वाती पाटील, पंचायत समिती सभापती सुजाता जाधव, रेखा राठोड, चंदा कोळकर, अर्चना वाघ, जिल्हा परिषद सदस्या वीना जयस्वाल, मंडळ अध्यक्षा कारंजा महिला मोर्चा पायल तिवारी, मानोरा महिला मोर्चा अध्यक्षा अन्नपूर्णा पांडे, ममता शर्मा, जीप सदस्य उमेश ठाकरे, ठाकूरसिंह चव्हाण, विजय काळे, श्याम खोडे, रवींद्र ठाकरे, शंकर बोरकर, सुरेश मुंडे, रितेश मलिक आदींसह अन्य भाजपा युवा मोर्चा, महिला मोर्चा इत्यादींचे शहर, तालुका, मंडळ अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या व्यवस्थेसाठी महिला मोर्चा कारंजा शहर मंडळ अध्यक्षा पायल तिवारी, शहर मंडळ अध्यक्ष ललित चांडक, ग्रामीण मंडळ अध्यक्ष डॉक्टर राजीव काळे, उपाध्यक्ष राजीव भेंडे, सरचिटणीस शशी वेळूकर, ललित तिवारी, युवा मोर्चा अध्यक्ष अमोल गढवाले, अभिनव तापडिया, मोहन पंजवानी, बंटी डेंडुळे यांच्यासह सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजपा महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा मीना काळे यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचलन प्राजक्ता माहितकर यांनी केले. आभार मेघा बांडे यांनी मानले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.
त्रास सहन करते. ती काय म्हणते, माझी लेकरं मोठी होती.